नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा गाईचे दूध काढता तेव्हा दूध काढून झाल्यानंतर सडांचे छिद्र हे काही वेळापुरते उघडे राहतात व लगेचच जनावरे खाली बसल्यामुळे सडांना जीवाणू संसर्ग होऊन मस्टायटिस सारखे आजार होतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, लक्षात ठेवा, हे टाळण्यासाठी गायींचे दूध काढल्यानंतर सडांचे छिद्र बंद होणे गरजेचे असते. याकरिता दूध काढल्यानंतर लगेचच जनावरांना खाद्य चारा टाकला तर ते काही काळ उभे राहतात. तसेच सडांवर पातळ द्रवाचा थर दिल्यासही हा संसर्ग टाळू शकतात. यासाठी काय करावे तर यासाठी महत्त्वाचे असते ते म्हणजे गायींच्या सडांना डीप सोल्युशनचा वापर करणे. गाईचे दूध काढून झाल्यानंतर डीप कपमध्ये सोल्युशन टाकून त्यामध्ये गाईचे सड बुडवल्यामुळे सडांवर द्रावणाचा पातळ थर तयार होतो. सडांवर आवरण तयार झाल्यामुळे जीवाणू संसर्ग टळू शकतो आणि सडाला होणारे सूक्ष्म आजारांपासून संरक्षण होते. त्याचबरोबर जनावरांचे शारीरिक व आपले आर्थिक नुकसानही देखील होत नाही. तसेच सह्याद्री डीप सोल्युशनमुळे जनावरांचे सडे मऊ व मुलायम राहतात. यातील अँटीसेप्टिक तत्वांमुळे जखम तसेच सडे देखील बरे होतात. शेतकरी मित्रांनो, गायीची कास सुरक्षित तर गाय सुरक्षित. यासाठी नक्की वापरा सह्याद्री ॲग्रोवेटची जोडी शानदार, सह्याद्री डीप कप आणि सह्याद्री डीप सोल्युशन. संपर्क 9607646464.